बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Yeola शहरातील शिवभक्तांचे श्रद्धास्थान ठरलेले अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात आषाढी एकादशी निमित्त सकाळी महादेवाच्या मूर्तीला व शिवलिंगाला अभिषेक करण्यात आला. या ठिकाणी नंदीसमोर आकर्षक अशी विठ्ठल रुक्मिणीची आकर्षक रांगोळी काढण्यात आली.
जय भोले. आज सर्वात पहिले स- आषाढी एकादशी निमित्त सर्व हिंदू बांधवांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज नेहमीप्रमाणे ज्याप्रमाणे प्रत्येक सण महामृत्युंजय मंदिर अमरधाम येवला येथे होत असतात, त्याचप्रमाणे आज देखील आषाढी एकादशी निमित्त सकाळी भोलेबाबांच्या मूर्तीला व पिंडीला दुग्ध अभिषेक करून महाआरती झाली. आरतीनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला आणि आषाढी एकादशीच्या निमित्ताने बाबांच्या मंदिरात अ, विठ्ठल रुक्माईची आकर्षक अशी रांगोळी काढण्यात आली. अ, या ठिकाणी भाविकांनी भरपूर मोठ्या संख्येने या गर्दी केली होती.
आज आषाढी एकादशी निमित्त अ, अमरधाममधील महामृत्युंजय मंदिरात नंदीजवळ अ, पांडुरंगाची रांगोळी काढण्यात आली आहे. अ, वेगवेगळ्या सणांना वेगवेगळी रांगोळी या ठिकाणी काढल्या जाते आणि सर्व भाविकांनी आज इथे येऊन अ, त्या महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. स- अ, भाविक महादेवाचे दर्शन घेतलेले आहे.